मला नेमका प्रकार काय घडला मध्ये शो होता आणि शो दरम्यान काही गोंधळ झाला नव्हता शो एकदम सुरळीत गेला सगळ्या फॅन्सनी शो खूप एन्जॉय केला शो नंतर सगळे फॅन्स फोटो काढण्यासाठी थांबले त्यांनी फोटोज घेतले पण फोटोज काढल्यानंतर काही दहा बारा जण गुंड होते ते जबरदस्ती लाईन मध्ये घुसले आणि ते स्टेजवर आले काही जण माझ्या मागून आले काही पुढून आले आणि काही न बोलता त्यांनी सरळ मला मारहाण करायला सुरुवात केली लाथा बुक्यांनी हातानी त्यांनी मला खूप मारलं ला इव्हन लाईफ स्ट्रेटही दिली आणि त्यानंतर त्यांनी मला जेव्हा दाखवलं तेव्हा मला कळलं की वीर पहाऱ्याबद्दल मी काही दिवसांपूर्वी एक जोक बनवलेला तो त्यांना आवडला नव्हता त्यामुळे त्यांनी माझ्यावर हा अटॅक केला आणि जातानाही पुन्हा त्यांनी मला लात ला मारली आणि मारलं आणि त्यानंतर ते लोक गेले तर हा प्रकार घडला त्यानंतर तुला पोलिसांकडून काही मदत आली का सध्या अटक तर झालीये त्यांना पण पुढचं अपडेट जेव्हा हा हल्ला झाला त्यानंतर जे वाले लोक होते त्यांनी कोण तरी पोलिसांना कॉन्टॅक्ट केला ते, के ते स्वतः बोलले त्यांनी माझ्याशीही बोलणं करून दिलं आणि जेव्हा माझ्याशी बोलणं करून दिलं तेव्हा पोलिसांनी सांगितलेलं की तुम्हाला मी मदत पाठवतो आहे पण मी तिथे सहा वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत होतो मला काही मदत नाही मिळाली पण कोणत्या पोलिसांशी त्यांचं बोलणं झालेलं ते मला माहीत नाही आहे त्यामुळे ते आम्ही अजूनही फिगर आउट नाही करू शकलो की का मदत नाही मिळाली आणि कोणते पोलीस होते पण जेव्हा मी मुंबईला आलो त्यानंतर आम्ही कंप्लेंट वगैरे केली आणि तेव्हा मग सोलापूर पोलिसांनी ऍक्शन घेतली जेव्हा एकदम मीडियामध्ये वगैरे सगळ्या गोष्टी गाजायला लागल्या आणि त्यानंतर त्यांनी पाच जणांना अटक पण केली आहे पण आता हे पाच जण कोण आहेत त्यांची नावं अजूनही कळली नाही आहेत आणि जो मुख्य आरोपी आहे तो अजूनही त्याला अटक झालेली नाही आहे प्लस महत्वाची गोष्ट हीच आहे की जी सी सी टी व्ही फुटेज होती जी व्हॅन्यूमध्ये सगळे तिकडे रेकॉर्ड झालेलं आहे की काय काय गोष्टी झालेल्या ती फुटेज अजूनही मिळाली नाही आहे त्यामुळे जर ती मिळाली मग आपल्याला कळेल की हां कोण होते ते लोक आणि कोणाकोणाला पकडले आतापर्यंत माफी हो तर माफी मागायची एक पोस्ट टाकली होती तुमचं माझ्याशी काही असं पर्सनली बोलणं वगैरे झालं नाहीये मला काही मेसेज आला नाहीये बाकी पोस्ट त्याने टाकली असेल माफी मागितली असेल पण मला सगळ्यांना हे सांगायचं की मुद्दा हा माफी मागण्याचा नाहीये आर्टिस्ट वर असा अटॅक का झाला फक्त एक जोक करण्यासाठी काही एवढी मोठी गोष्ट आहे का फ्रीडम ऑफ स्पीच नाही आहे का आणि त्याने असा अटॅक का झाला आणि हा अटॅक पुन्हा होऊ नये कोणत्याही कलाकारावर म्हणून आपण काय करणार आहे किंवा कोणी प्रशासन काय तयारी करत आहे हे मला पाहायचं या प्रकारानंतर अजून काही धमक्या किंवा हे झाल्यानंतर मला कोणाचाही त्याच्यानंतर तरी असा हेट मेसेज किंवा हे थ्रेट वगैरे नाही आले तर आता मला सांग या सगळ्या नंतर तुला काय अपेक्षित आहे हल्लेखोरांना काय शिक्षा व्हावी बघा हल्लेखोरांना काय शिक्षा झाली पाहिजे म्हणजे हे मला माहित नाही हे प्रशासनाची जबाबदारी आहे ती त्यांना शिक्षा होईल हे मला माहितच आहे पण ऑबियसली एका कलाकाराने फक्त जोक केला म्हणून त्याच्यावर हल्ला होणे ही खूप मोठी गोष्ट आहे कारण आपण सगळे आर्टिस्ट लोक तेच फ्रीडम ऑफ स्पीच असतं म्हणून प्रत्येक ठिकाणी जातो आपली मतं सांगतो त्यामुळे जर कोणावर हल्ला होणार असेल तर अशा गुंडांना पकडणं आणि त्यांना शिक्षा हे महत्वाचं आहे कारण माझी अशी इच्छा आहे की अशी गोष्ट पन्हा माझ्यावर नाही कोणत्याही आर्टिस्टवर कधीच झाली नाही पाहिजे आणि त्यासाठी एक्झाम्पल सेट होणं महत्वाचं आहे आणि ज्या ज्या गोष्टी न्यूजमध्ये किंवा मीडियामध्ये सध्या तुम्ही पाहताय की खरंच झालंय का हे ते या बऱ्याचशा गोष्टी आहेत तर सीसीटीव्ही फुटेज अजून मला तेच म्हणायचं की सी फुटेज अजून का नाही मिळाली सहा दिवस झालेत हल्ला अजूनही काही माहीत नाहीये की ते लोक कोण होते काय आहे त्याची काही डिटेल्स आले नाही फक्त एका जो त्यांचा लिडर होता त्याचंच नाव आपल्याला माहित आहे जर फुटेज आली मग आपल्याला कळेल की कोणी काय गोष्टी केल्या आणि मग माझ्या अजून ऍक्शन घेतली आहे